तर नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी एक मागला व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ असा होता का पहिले कॉलम भरावा का भीत बांधावा, त्याच्यावरती व्हिडिओ होता. तर बरेचसे मित्रांनी मला कमेंट केल्या होत्या की म्हणे भाऊ मिस्त्री, तुम्ही नेमकं आम्हाला व्यवस्थित सांगा म्हणे, कॉलम बांधल्यानंतर चांगलं राहील, कॉलम पहिले घेतल्यानंतर चांगलं राहील की भीत पहिली घेतल्यानंतर चांगलं राहील. तर राहुल मिस्त्री आपल्याला दोन्ही पद्धतीचे फायदे आणि तोटे सांगतील. तर राहुल मिस्त्री, नमस्कार.
नमस्कार. सर्वात प्रथम आहे ना, आपण ज्यावेळेस मोठं स्ट्रक्चर करतो, 10-20 मजली, तर न विचार करता पहिले कॉलमच भरणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस आपला सुंदर बांगला बांधायचा आहे आणि काही काही मालक लोकांचे रिक्वायरमेंट राहते, बाबा आमच्या ते कॉलम आपण जर पहिले भरले त्याला क्रॅच जातं आणि ते 100% जातं. तुम्ही चिकन मेस लावा, कोंबडा जाळी लावा ना तर काही करा, कारण मी माझ्या जुन्या साईटवर नेऊन दाखवतो, कारण आपल्या जास्तीत जास्त साईट चालू राहत्या, त्यामुळे मला दोन्ही साईटचा अनुभव आहे, म्हणून मी हा अनुभव तुम्हाला शेअर करीत आहे. त्यामुळे सर्वात प्रथम जर सुंदर बांगला बांधायचा असेल तर पहिले कॉलम, भिंत बांधली तर काय अडचण येत नाही एवढी, पण जास्त उंच जर स्ट्रक्चर असलं तर कॉलम भरा. पण आता मी याचे फायदे सांगतो. जर सुंदर बांगला बांधायचा असेल, पहिली जर भिंत जर आपण बांधली आणि त्याच्या नंतर कॉन्क्रीट जर केलं तर त्याला क्रॅच जाणार नाही. पण त्याची घ्यायची काळजी अशी, आता मी जे सांगतो ते नीट ऐका तुम्ही. ज्यावेळेस आपण भिंत बांधतो ना तर व्यवस्थित आहे ना, आपण त्या भिंतीचे ना दुट्टे काढून व्यवस्थित बांध नाही. काही ठिकाणी असे कॉलम माग पुढे नाही, भिंत माग पुढे नाही झाली पाहिजे, कॉलम मध्ये आली नाही पाहिजे, एकदम दुरीत आली पाहिजे, वळांब्यात आली पाहिजे. आणि ज्यावेळेस भिंत बांधून आपली कंप्लीट होती ना, आपण कॉलम ठोकणार आहे, त्यावेळेस खालचा माल साफ करून घेणे. आणि त्यावेळेस कॉलम जर साफ झाला तर आपण प्लाउड ठोकणार आहे. प्लाउड ठोकण्याच्या टायमाने जास्तीत जास्त तारा वाढा, कारण आपण नंतर व्हायब्रेटर वापरणार त्याला. पण मग ती भिंत आहे ना पूर्ण अशी भिजून घेणं का, कारण आपण जो माल टाकणार आहे ना त्याचं पाणी असं शोषून नाही घेतलं पाहिजे. पाणी फुल भिंत भिजून घेतल्यानंतर तुम्हाला सिमेंटचं स्लाइस करायचं आहे, ते दोन्ही बाजूनी जिट जिट विटाचं बांधकाम आहे ते तिथं सिमेंटचं पाणी टाकून देणं आहे, म्हणजे आणखीन पाणी म्हणजे खेचणार नाही आपलं कॉन्क्रीटचं, मग कॉन्क्रीट टाकणे. या हिशोबाने जर तुम्ही कॉलम भरला तर त्याची मजबूती वाढन आणि क्रॅच जाणार नाही. पण काही काही मित्रांचं असं म्हणणं आहे, तुम्ही पहिले कॉलम भरायला पाहिजे होते. ते माझ्या साईटवर मी ना आता पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांना ते खास दाखवाय करता नेणार आहे पहिले कॉलम भरण्याचे तोटे काय म्हणून. कारण सुंदर बांगला जर बारीकले क्रॅच गेले, बारीक तर जातं काय काय ठिकाणी मोठे बी जाते, तर सर्वसाधारण शेतकरी त्याच्यावाली रिपेरिंग करू शकत नाही. 2-4 वर्षांनी कलर मध्ये असे तडे जाणार, तो एवढा कॉस्टचा कलर मारणार, मग त्याला तो लांबी भरून पुन्हा डबल कलर मारणार, हे शक्य नाही राहत शेतकऱ्याकडून. त्यामुळे काही शेतकऱ्याला जर समजा मजबूतच बांगला बनवायचा आहे आणि एक दोन मजली आणि एकदम सुंदर बांगला आहे आणि त्याच्यात जर क्रॅच गेले तर ते म्हणजे नंतर एवढं खास वाटत नाही. आणि जे मोठमोठे स्ट्रक्चर आहे ते रिपेअरिंग करू शकतात, कारण ते मोठे लोक आहे, त्याला ते काय 2 वर्षानंतर कलर चेंज करू शकतात, त्यांनी केलं तर काय अडचण नाही. आणि ती पद्धत योग्य आहे. आणि 2 मजलीसाठी ही बी पद्धत काय एवढी घाण नाही आहे, कारण भारतात मी तर म्हणतो 90% लोकांनी पहिले ना बांधकामच करून केले, आजपर्यंत एकाचाही बंगला पडलेला नाही. आणि जर त्याच्यापेक्षा उंच जर करायचे असले तर मात्र मग पहिला कॉलम भरणं गरजेचं आहे.
बरं, ठीक आहे. तर मग तुमचं म्हणणं आहे कमीत कमी 90% पर्यंत आतापर्यंत भारतात ही गोष्ट झालेली. राहुल मिस्त्री, तुम्ही अगदी एकदम सोप्या भाषेत आणि सुटसुटीत माहिती दिली.